एक दिन आप यूं हमको मिल जाएंगे, फूल ही फूल राहों में खिल जाएंगे, मैंने सोचा न था।
एक दिन जिंदगी इतनी होगी हसीं, झूमेगा आसमां, गाएगी ये ज़मीं, मैंने सोचा न था।
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण Nst Creation या चॅनलवरती येलो कलरचे ब्लाऊज म्हणजेच इमेजेस पाहिले. ते आपणाला कसे वाटले ते आपण आपल्या चॅनलवर कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाईक शेअर जरूर करा आपल्या चॅनलवरती वेगवेगळे डिझाईन पाहण्यासाठी. Thank you.